नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी धन्यकुमार लांडे, Acharya agro services चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. बरेच दिवस झालं, म्हणजे महिना ते सव्वा महिना झालं आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. न टाकण्याचं कारण म्हणजे आमचे जे कॅमेरामॅन प्लस माझे पुतण्या त्यांचे पेपर चालू होते अकरावीचे आणि पेपर चालू असल्यामुळं आम्हासनी व्हिडिओ करता आलं नाही आणि व्हिडिओ न करता आल्यामुळं यूट्यूबला आम्ही डाउनलोड केलेले नाही आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज पेपर संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्ही व्हिडिओ करायला आलेलो आहे. आपला हा घरचा जो प्लॉट आहे तीन एकराचा दहा हजार एक व्हरायटी, त्या दहा हजार एक व्हरायटीची बरेच दिवस झाला अपडेट नाही याचा, आता अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. या व्हरायटीला भरणी करून आज एक वीस एक दिवस झालेले आहेत आणि वीस दिवसामध्ये पाणी पाजून दुसरं पाणी काल परवा झालेलं आहे, एक दोन दिवस झालेले आहेत दुसरं पाणी पाजून. बघत आजच्याला मला मी चिखलामध्ये आज व्हिडिओ करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, भरणी करते वेळेला याची जी हाईट होती ती हाईट सरासरी एक ते दीड कांड्यावर ऊसा ऊस होता आणि हाईटला म्हटला तर माझ्या छाती ते डोसक्या एवढा म्हणजे साडेचार ते पाच फुटा सा चार ते साडेचार फुटाच्या आसपास लागत होता. तेव्हा आपण भरणी केली. भरणीच्या वेळेला पावसाचं वातावरण होतं, त्यामुळं कुबोटा ट्रॅक्टर ट्रॅक्टर आमचे मित्र पाटील यांचा कुबोटा ट्रॅक्टर आहे, कुबोटा ट्रॅक्टरनं आम्ही ट्रॅक्टरनं भरणी केलेली आहे. भरणी करते वेळी जे रासायनिक फर्टिलायझर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये भरणीला नऊ चोवीस चोवीस दहा सव्वीस सव्वीस युरिया अमोनियम सल्फेट मायक्रोन्यूटनचा डोस देतो. भरणीला कंपल्शन आपला तोच डोस असतो, पण काही कारणास्तव मौजे डिग्रज सहकारी सोसायटीमध्ये एन पी केमध्ये नऊ चोवीस चोवीस अवेलेबल नव्हतं आणि दहा सव्वीस सव्वीसही अवेलेबल नव्हतं. त्यामुळं आपण भरणी करताना तिथं अवेलेबल असलेले जे फर्टिलायझर ते फर्टिलायझर घेऊन भरणीचा डोस मातीमध्ये टाकला आणि तो टाकतेवेळी भरणीवेळी टाकतेवेळी एन पी के बॅलन्स करून फर्टिलायझरचे डोस टाकलेले आहेत. ते कशा पद्धतीने केलेलं आहे आता तुम्हाला सांगतो. चौदा पस्तीस चौदा एकरी तीन पोती, त्याबरोबर पोटॅश एक पोतं, पोटॅशबरोबर एकरी दीड पोती युरिया, एकरी एक पोता अमोनियम सल्फेट, मायक्रोन्यूट्रन्स दहा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट सात किलो अशी पोती घेऊन आम्ही भरणीला वापरलेले आहेत. आणि भरणी केल्यानंतर पहिलं पाणी झाल्या झाल्या पहिल्या पाणी म्हणजे आता बघू शकता तुम्ही उताळ पद्धतीनं भरणी केली. रात्री घातल्यामुळं माती जास्त वर उड उडली नाही आणि माती जास्त न उडल्यामुळं बरोबर आपल्याला जेवढं पाहिजे आहे तेवढंच माती लागलेलं आहे आणि माती चांगल्या पद्धतीनं लागल्यामुळं याची डेव्हलपमेंट ग्रोथ चांगल्या पद्धतीनं होत आहे. आज भरणी झाल्यानंतर सरासरी तेव्हा एक ते दीड कांड्यावर ऊस होता, त्या दीड कांड्या मोजलेल्या सोडून वरची जर हाईट बघितला तर शेतकरी बंधूंनो आता ह्या ऊसाला तुम्हाला तिथं कॅमेरा असल्यामुळे दिसत असेल, एक खालच्या कांड्या सोडतोय, ही खाली एक कांडी आहे, एक दोन तीन चार पाच सहावी कांडी, आज सहा कांड्याची ग्रोथ आहे. सरासरी मातीतली कांडी जर सोडली तर पाच कांड्याची आपल्या ऊसाला ग्रोथ मिळायला लागलेली आहे. पानाची रुंदी चांगली आहे, काळोखी चांगली आहे आणि डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होत आहे. भरणी झाल्यानंतर पहिल्या पाण्याला ज्यावेळी तुमची रूट ब्रेक होतात किंवा रूट तोडले जातात, रूट तोडल्यानंतर झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने जर करायची असेल आणि ती क डेव्हलपमेंट कंटिन्यू ठेवायची असेल किंवा माझ्यासारखा प्लॉट तुम्हाला जर कंटिन्यू आणायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आचार्य शुगर किंगचा वापर करावा लागेल. आचार्य शुगर किंगमध्ये पावडर एक नंबरची आळवणी, पावडर एक नंबरच्या आळवणीमध्ये एकोणीस एकोणीस दोन किलो आणि पावडर एक हे असं घेऊन मिश्रण तुम्ही ड्रिंचिंग केला तर एक नंबर पद्धतीनं रूटचे डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होते आणि रूटचे डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळं प्लॉट पिवळा पडत नाही किंवा प्लॉटची जी जाडी आहे किंवा ऊसाची काळोखी आहे ती हालत नाही आहे. त्याच्यामध्ये पावडर एक किंग वन म्हणून एक लिक्विड येतं, ते किंग वनच्या मध्ये एकोणीस एकोणीस एक किलो आणि ॲक्ट्रा पन्नास ग्रॅम घालून जर स्प्रे केला तर हा या काळोखीमध्ये वाढ होऊन ऊसाची वाढ चांगल्या पद्धतीनं वाढायला चालू होते. अशा पद्धतीनं आज प्लॉटची ग्रोथिंग आहे. तर हे प्लॉट, ह्या प्लॉटची जर डेव्हलपमेंट तुम्ही जर पाहिला तर सरसकट आज प्लॉट डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं आहे. बघू शकता हे प्लॉट कशा पद्धतीनं सुधरत आहे. चिखलात आहे त्याच्यामुळे जास्त आत जात नाही, जास्त आत जाऊन दाखवत नाही. पण जाडीमध्ये जर प्लॉट बघितला तर जाडीमध्ये चांगल्या पद्धतीनं एक दोन तीन चार आणि पाचवी कांडीची ग्रोथ इथं बी दिसते तुम्हाला. सरसकट प्लॉटची अशा पद्धतीने ग्रोथ आहे, पानाची रुंदी चांगली आहे आणि डेव्हलपमेंट चांगले आहे. व्हिडिओ चांगला वाटला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि इतर शेतकऱ्यांना बी ही माहिती, हा व्हिडिओ पाठवा. नमस्ते.